बघा आता इंडेक्स दिलेला आहे, घातांक दिलेला आहे आणि त्याचा काढायचा आहे मसावी म्हणजेच हायेस्ट कॉमन फॅक्टर. कसा काढायचा बघा, जरा लक्ष द्या. इथे बघा तीन, पाच आणि सात या संख्या बेसमध्ये आहेत. इथे पाच आणि तीनच आहे. सगळ्यात पहिली स्टेप काय करायची बघा, या दोघांमध्ये म्हणजे ही एक संख्या आहे आणि ही एक संख्या आहे, याच्यामध्ये कोणते बेस म्हणजे कोणता पाया समान आहे मला सांगा. पाच इथे पण आहे, पाच इथे पण आहे, म्हणून मी इथे पाच लिहिलं, ठीक आहे, गुणिले. नंतर तीन इथे पण आहे, इथे पण आहे, ते लिहिलं. आता बघा सात इथे आहे पण इथे नाहीये ना, काढून टाका, सातची आपल्याला गरज नाहीये बेसची. हे दोन बेस घेतले. आता काय करायचे बघा, पुढची स्टेप महत्वाची आहे, ज्याचा घातांक कमी ती संख्या घ्यायची. आता बघा ना, पाचचा घातांक काय आहे बघा, पाचचा घातांक इथे चार आहे आणि इथे दोन आहे. चार आणि दोन याच्यामधलं कमी कोणतं आहे? दोन आहे, म्हणून पाचचा दुसरा घात घेतला. इथे बघा तीनचा चौथा घात आहे आणि इथे तीनचा सातवा घात आहे. कमी कोणतं आहे? कमी सात कमी आहे की चार कमी आहे? तर चार कमी आहे. झालं हे उत्तर. पाचचा दुसरा घात, तीनचा चौथा घात, जे आहे आपलं ऑप्शन नंबर एक आहे की नाही? सिंपल सांगा. अशा प्रकारे मसावी काढा हे विचारलं जातं परीक्षांमध्ये. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. Thank you so much for watching.